नमस्ते, कोणी लाईक केलं? Thank you. एक नंबर लाईक, thank you. लाडूचे पप्पा, thank you. लाडूचे पप्पाच हाव, मला माहिती आहे. <laughs> तुमचे छान आहेत.
मी एक मेंटल माणूस आहे. असं का? चांगलं आहे मग तुमचं. Thank you. कोणी असू जा, मेंटल असू जा या छान असू जा, thank you लाईव्हमध्ये आल्याबद्दल. खालची कमेंट इंग्लिशमध्ये पाठवली, त्यांचं नाव मला वाचता येत नाही, कारण तुम्हाला इंग्लिश येत नाही. तुमचं पण thank you. मराठीमध्ये कमेंट करा. ओके. 2 नंबरची कमेंट मराठीमध्ये करा प्लीज. 2 number like, thank you. Madam, तुम्ही कुठे राहता? मी जळगावला राहते. मला घ्याला का, घ्याल का? कुठं घ्याल का? हाय manisha, हाय, नमस्ते. सर्वांचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. हाय कोमलताई, नमस्ते कोमलताई. कोमलताई, तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. पिल्लू काय करतंय? नमस्कार बहनजी, जय जय भीम दादा. बोला. जय कुमार मुटकुळे, महाराष्ट्र, जय महाराष्ट्र दादा, जय महाराष्ट्र. बोला, तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. जय महाराष्ट्र दादा. मॅडम, तुम्ही काय काम करता? मी शेतकरी आहे. मी शेतामध्ये काम करते. कोमलताई काय म्हणतात? आले ना बरोबर टाईमवर. Thank you ताई, बरोबर. Thank you. कशी शेव शेव माय, मतलब समजले नाही मी. कशी आहेस व माय, असं आहे का तुमचं म्हणणं? आताच आत्या का? हो ताई, आताच आले. कुठून बोलत आहात? जळगाव जिल्हा आहे दादा माझा. जळगाव जिल्हा आहे माझा. तुमचा? तुम्ही कुठून आहात? जय महाराष्ट्र. एकदम खालची कमेंट मराठीमध्ये बोला प्लीज, मला इंग्लिश येत नाही.
ज्यांनी ज्यांनी लाईक केलंय त्यांचं thank you, मनापासून thank you. दादा, मी जळगाववरून आहे. सोलापूरकर, तुम्ही सोलापूरचे आहात का? मस्त. मी सोलापूरला आलेली स्वामी समर्थ महाराजाला. साडी छान दिसते ताई. Thank you ताई. मॅडम, तुमच्या बोलण्यावरून वाटतं नाही. काय वाटत नाही माझ्या बोलण्यावरून? मी शेतकरी आहे असं वाटत नाही का? <laughs> बोलण्यावर काय जायचंय? शेतामध्येच काम करते मी. जय महाराष्ट्र ताई. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. हाय ताई, हाय हाय. तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी लाईक करा, नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा प्लीज. काय वाटत नाही दादा माझ्या बोलण्यावरून? काय वाटत नाही? माझे मिस्टर शेतात काम करते, तर मला पण त्यांच्या मागं जावं लागतं टोपलं भाकरी घेऊन शेतात. मी शेतात करत नाही असं वाटतं का? <laughs> मी शेतकरी नव्हते अगोदर, पण आता झाले. मला शेतीची आवड झाली, त्यासाठी मी पण शेतीमध्ये काम करायला लागले. स्वयंपाक झाला का ताई? नाही ना ताई. लाडू, लाडू तिच्या मम्मीकडे गेली. ती तिच्या मम्मीकडे गेली ना. हॅलो, हॅलो, नमस्ते. SSV SS, hello. Okay madam, thank you. बोला, लाईक करा. हॅलो, कुठे राहता? एका खेड्यामध्ये राहते मी. जळगाव जिल्ह्यात एक खेडा आहे, गावाचं तुराटखेडा, ते माझं गाव आहे, मी तिथं राहते. शेतामध्ये कोणते पीक आहे? माझे सगळे व्हिडिओ, माझे चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ बघा. माझे जेवढं पीक आहे ना, तेवढ्यामध्ये मी व्हिडिओ बनवून टाकलेले आहेत. कापूस आहे, मका आहे, भेंडी आहे, लिंबू आहे, मिरची आहे, भरपूर आहे. लग्न काय, लग्न झालं का <laughs> तुमचं? लग्न झालेलं एवढं लायसन आहे ना माझ्या गळ्यामध्ये, तरी नाही का समजलं? <laughs> लाभेला आयुष्य जिंकते ते जगावे चांगले पाऊले. चालो पुढे, ज्या थांबले ते संपले. घेतला जे विश्वास आता तो पुन्हा ना लाभणे. माणसाने माणसाशी माणसाशी. राईट, नंबर 1, छान. मॅडम, तुमच्या बोलण्याला मला समाधान वाटत आहे. Thank you. Like करा ना मग.
<laughs> मला समाधान वाटेल ना, लाईक केलं ना मला पण समाधान वाटेल. मोबाईलमध्ये घुसता का? हो घुसते ना, मला दिसत नाही ना त्यासाठी. काय काय आहे, सॉरी बरं का, बल्ब आहे ना लाईटचा, ते मोबाईलवरती आहे, मग ते असं चमकतो ना, ते व्यवस्थित दिसत नाही, त्यासाठी वाकून बघावं लागतं. तुम्हाला काही त्रास होतो असला तर सांगा, मी दुरून बघते. <laughs> 5 number like, thank you, thank you दादा. बोला, झाला का समाधान? <laughs> झालं ना, सबस्क्राईब पण करा. मी लाईक केलं. पवार लक्ष्मण, तालुका चंदवड, जिल्हा नाशिकमध्ये गावात. Thank you Nashik, thank you नाशिकचे. चष्मा लावा नंबरचा. नका इतक्या लवकर नका, मला लोक बोलतील म्हातारी झाली. <laughs> मॅडम केलं बरं, thank you. Kalubai वारे आहे का अंगात? साहेब, आई साहेब, हा काळूबाईचं अंगात वार आहे. फालतू मुलगा खूप डोकं. हो ताई, माझ्याकडे आणून द्या, फालतू नका बोला. लाईक केल्यावर समाधान तर सबस्क्राईब केल्यावर समाधान काहीच नाही. माणसाची आशा जास्त असते ना. देवघर दाखवा आई साहेब. देवघर दाखवू का? एक मिनिट, माझे हात ओले आहेत थोडे, मला पुसून घेऊ द्या. एक मिनिट, लगेच दाखवते. काय आज कोणता रंग आहे? मला काय माहिती नाही, मी नाही घालत देवीच्या रंगाच्या, मी साड्या नाही घालत. माझी कमेंट वाचत नाही. वाचते ना, सगळ्याच्या वाचते. बोला. सॉरी, वाचली नसेल तर सॉरी. हॅलो हॅलो, कोमलताई का म्हणतात? नाही हो ताई, <laughs> काल तू एक मुलगा नव्हता. हा हा, तो हा बरोबर आहे. निळा रंग आहे आज. हा असेल, पण मी नाही घालत. कोमलताई, हो तो मुलगा डोकं खात होता ना तुमचा, असं का? देवघर दाखवा. हा दाखवते, एक मिनिट. भूताची बहीण नमस्कार. भूताची बहीण नमस्कार. <laughs> माझा भाऊ आला. <laughs> माझी पण एक मुलगी आहे, देव कसे करून टाकते बघा.
Thank you. देवाचा उपवास धरता का तुम्ही? नाही, धरत नाही मी उपवास. मॅडम, लेकरं काय करतात आहेत? मला एकच लेकरू आहे ना, मुलगी आहे. मला एकच मुलगी आहे ना, काय करत नाही अजून. केस सोडा, अंगात वारा आणा. काय रे बाबा, मी काय असं फालतू कमेंट करू नका ना. अंगात वारा आणू का? तुमचं कोडं काढायचंय का? भूताची बहीण लाईव्हला <laughs> आता चालू केली ना भूताच्या बहिणीने लाईव्ह. एकदम खालची कमेंट मला मराठीमध्ये बोला, कारण तर मी इंग्लिश वाचू शकत नाही बघा. एकदम खालची कमेंट. बरं. लख बाई वारे आहे का अंगात? एक मिनिट, तुला ब्लॉक करते दादा, माझं डोकं नको खाऊ. बाय, गेलास. डोक्याला ताप. ताई, स्वयंपाक झाला का? नाही, बाकी आहे. मॅडम शुभरात्री. शुभरात्री. 7 number like, thank you. Hi hi. सपोर्टचे comment पाठवले त्यांचं thank you. हाय सर्वांना, मराठीमध्ये बोला. हॅलो, नमस्कार. 8 number like done, thank you. Sandeep भाऊ नमस्कार. Like done, thank you. Like done 8 number, thank you. ताई नमस्कार. नमस्कार. काय बेतास स्वयंपाकाचा? ही भाजी बनवते ताई, पोक्याची भाजी आणि पोळी. भाऊसाहेब भोकर, चाकण, पुणे, thank you. पुणेकरांचं thank you. आपका ड्रेस बहुत सुंदर है, thank you. आता कामा आहे, तू बाहेर जा. जय हिंद महाराष्ट्र, जय हिंद. गरीब माणूस आहे, बोलत जा कधी तरी. बोलते ना. भूताचा भाऊ लवकर येत आहे जेवायला. काय केलं आहे? पोक्याची भाजी बनवते. हॅलो, पोक्याची भाजी आणि पोळ्या बनवते. या जेवायला. हॅलो.
मी आज खूप लेट झाला, आता शाळेतून आली. का बरं इतका उशिरा ताई? स्वयंपाक बनवून झाला का मग ठेवा. ओके ताई, ठेवेल बनवून नक्की. लवकर या परी. तुम्हारा नाम क्या है? मेरा नाम manisha Lonari. महाराष्ट्र से हूँ, महाराष्ट्र से. शेतातली कामे झाली का? दाजी साहेब आता बोलतात का ताई? दाजी साहेब तर शेतामध्ये आहेत, काय बोलत नाहीत आता. 2-4 दिवस तेव्हाच रागात होते. नंतर मी असं फ्रेश राहत नव्हते ना लाईव्ह बंद केल्यानं, तर मला सांगितले तुला लाईव्ह घ्यायचंय तर घेऊ शकतेस. ओके दादा, थांब तुला ब्लॉक करते. बाथरूममध्ये काय तुझं आईचं गटोडा आहे काय? हा, तुझ्या आई बहिणीला पाठव बाथरूममध्ये, नास कुठल्या हलकटा. manisha ताई, तुम्हाला माझ्या मनाचा स्वाभिमानचा निळा भडक जे क्रांती. जय भीम, जय भीम, जय भीम दादा. जय भीम बोला. कुठून हा तुम्ही? हॅलो. हॅलो, खालची कमेंट. हॅलो, मी नांदेडचा. अरे बापरे, मी पण नांदेडचीच आहे ना. कुठून हा नांदेडमध्ये कुठं? <laughs> मी पण नांदेडचीच आहे. मी नांदेडवरून लोह्याची आहे, लोह्याची. नांदेडवरून कुठं? नांदेडमध्ये कुठं राहा? कोण्या गावामध्ये का नांदेडमध्येच प्रॉपर? सपोर्टची कमेंट पाठवली. Thank you, thank you. मराठीमध्ये बोला, मला इंग्लिश तुमचं नाव तुम्हाला वाटेल की माझं नाव घेत नाही, माझी कमेंट वाचत नाही, मला इंग्लिश येत नाही बरं का, सॉरी. असं असं. Thank you बरं का. मी पण नांदेडमध्ये लोह्यामध्ये, लोह्याची आहे मी. लाईव्हमध्ये आल्याबद्दल thank you आणि 9 नंबर लाईक त्यांचं पण thank you. बोला, काय चाललं सर्वांचं? पाणी पाऊस कसा आहे आपल्या नांदेडला दादा? त्यांनी हॅलो म्हण. खालची कमेंट हॅलो नमस्कार.
छे, काय समजलं नाही? छे व का काय मला समजत नाही बाबा ते काही. डबल पाठवा, काय बोलताय. हाय, माझं नाव आहे प्रभाकर बुकतरे. असं माझं Manisha Lonari. मी नांदेडची लोह्यामधली आहे, पण माझं हे सासर गाव आहे जळगाव जिल्ह्यामध्ये एक खेड आहे, तिथं माझं सासर आहे हे गाव. माझं माहेर लोहा आहे. काही जेवण झालं का? नाही, बाकी आहे. स्वयंपाकच नाही झाला, बाकी आहे. खूप उशिरा होतो. कुठून बोलत आहात? मी जळगाव जिल्ह्यातून बोलते. मी नांदेडची आहे, पण जळगाव सासर आहे माझं. लाईक करून द्या, सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. सर्वजण नवीन हवा असं. तुमच्यासारखे किती छान छान लोक येतात माझ्या लाईव्हला आणि एखादा येऊन सगळे लाईव्हचा खराबा करून जातो. किती एक एक किती घाण असतो ना खरंच, आणि एक एक किती चांगलं असतं. हो का, हे वरचा मॅसेज मी त्याला ब्लॉक केलं. तुम्ही तर बघितलेच असता किती घाण बोलत होता. असं वाटत होतं मोबाईलमध्ये घुसून त्याला मारावं तोंडावर जाऊन. 10 number like thank you. 11 number like thank you. 12 number like thank you. Subscribe पण घ्या बरं का, खूप गरज आहे मला. <laughs> माझं नवीन खूप चॅनल नवीन आहे, नवीन आहे. एक दीड तर महिना झाला आहे फक्त. 13 number like thank you. जळगाववरून बोलते मी. तुम्ही कुठून बोलताय? जेवण झाले का सर्वांचे? 14 number like done, thank you. हाय, माझं नाव प्रभा. बोला ना प्रभाकर दादा, काय चाललं? काय काम करता तुम्ही? तुमच्या डीपीच्या फोटोहून तर असं वाटतं तुम्हाला सरकारी जॉब असेलच असं वाटतं.
हॅलो, मीच बडबड करत चालले, बोला ना कोणीतरी. <laughs> का मला सोडून गेले सगळे भरभर उडून? <laughs> एकटी ओरडत बस असे बोलले का? बोला कोणी तर. 15 number like done, thank you. पण कोणी बोलत नाही, लाईक करून देतात फक्त. बोला पण. 15 नंबर लाईक, thank you बरं का. कमेंट अडकल्या की काय गडे? हॅलो.